नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पावभाजी म्हटले की व्हेजिटेबल्स कटिंगचं खूप काम असतं, म्हणून मी आज व्हेजिटेबल्स जे आहे ते बसून कट करणार आहे आणि ते देखील गाणी ऐकत, त्यामुळे चॉपिंगचा आपल्याला कंटाळा येत नाही. तर आज सर्व व्हेजिटेबल्स मी धुवून घेतले आणि खाली बसूनच कटिंग केली, जेणे की पाय दुखत नाही. तर इथे आपण कुकरमध्ये मी फक्त बटाटं, फुलगोबी आणि पत्तागोबी घातलेली आहे. नेहमी आपल्याला जर केव्हाही पावभाजी बनवायची असेल तर मटर किंवा गाजर अवेलेबल नसलो की आपण तो पदार्थ रद्द करतो किंवा बनवत नाही, पण मी आज फर्स्ट टाईम ट्राय केलेली आहे. अगदी सुरेख झालेली, कोणीही म्हणणार नाही की यामध्ये मटर किंवा गाजर नाही आहे. तर ह्या व्हेजिटेबल्स मी छान अशा बारीक कट केल्या, त्याच्यामध्ये मीठ आणि थोडीशी हळद घातली आणि छान त्याला शिजून घेतले. बघू शकतात अगदी छान त्याचं असं डाळीसारखं टेक्स्चर आलेलं आहे. आणि जर जाड असेल तर घोटून घ्यायचं आहे आपल्याला रईने, छान त्या पूर्ण व्हेजिटेबल्स आपल्या स्मूथ होतील. तर इथे शिमला मिर्च, कांदा, टोमॅटो मी परतून घेते. जर आपल्याला शिजवून आवडत असेल तर आपण घेऊ शकतात, पण मला त्याची पर्सनली चव आवडत नाही म्हणून मी परतून घेतलेले. जर आपल्याला शिजवतानाच घालायचं असेल तर जेव्हा आपण गोबी बटाटा शिजवायला घालतो तेव्हाच आपल्याला शिमला मिर्च, कांदा आणि टोमॅटो आपण तेव्हा देखील घालून घेऊ शकतात. पण मी इथे कढईमध्ये आता तेल आणि तूप घेतलेले आहे अर्ध्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये. आपल्याकडे बटर असेल तर बटर घालू शकतात आणि नक्की तूप घाला, खूप छान चव येते. आणि ते छान गरम झाल्यानंतर मी इथे कांदा आणि शिमला मिर्च जे आहे ते परतून घेते. भरपूर शिमला मिर्च घेतलेली मोठ्या साईजची आणि कांदा घेतलेला आहे. आता छान परतत आल्यानंतर मी इथे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आधी जर आपण आलं लसूण पेस्ट घातली तर ती कांदा परतूस तर पूर्ण कढईला चिटकून जाते, म्हणून कांदा परतत आल्यानंतर आपण आलं पेस्ट ॲड करून घेऊया. नंतर आता त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. तर छान असा टोमॅटोला परतण्यासाठी काही वेळ लागत नाही. तर नेहमी जर मटर किंवा गाजर अवेलेबल नसला तर आपण भाजी बनवायचा कंटाळा करतो, आपल्याला वाटतं टेस्ट येणार नाही, पण खरंच खूप छान टेस्ट येते. उलट मुलांना मटर जे आहे ते आवडत नाही आणि ते छान असं मॅश होत नाही, म्हणून चव त्यापेक्षाही खूप छान झालेली आहे. आता ड्राय मसाले ॲड करून घेऊया. इथे आपण आपल्या चवीनुसार तिखट ॲड करून घेऊ शकतात. हळद ऑलरेडी शिजताना घातलेली होती म्हणून मी इथे हळद घातलेली नाही आहे. खडा मसाला इम्पॉर्टंट आहे, तो अर्धा चम्मच आपण घालून घेऊया, त्यांनी फ्रेश असा फ्लेवर येतो, ॲरोमा येतो. आणि मी इथे मॅगी मसाला घातलेला आहे. आपल्याकडे जर मॅगी मसाला नसेल तर आपण फ्राईड राईस मसाला घालू शकतात किंवा पावभाजी मसाला घालू शकतात कुठलाही.
आणि जर पावभाजी मसाला नसेल, मॅगी मसाला नसेल, फ्राईड राईस मसाला नसेल तर धनी पावडर आणि खडा मसाला घालून आपण ही भाजी सर्व करू शकतात. खूप छान चव येते. हळद मी याकरता घातली होती शिजताना, जेणे की जेव्हा आपण भाजीमध्ये नंतर ते शिजलेली भाजी ॲड करतो तर ते त्याचा व्हाईट असा कलर दिसतो, त्याच्यामुळे छान असं भाजीला टेक्स्चर येत नाही. तर शिजतानाच आपण जर हळद घातली तर अगदी छान असं एकसारखं त्या भाजीला टेक्स्चर येतं. तर छान असं पाणी घातलं आणि त्याला उकळून घेतलेलं आहे खळखळ. वरून कोथिंबीर सर्व करून घेऊया. शक्यतो थोडीशी पातळसर अशी करायची भाजी, जेणे की जर आपण घट्ट केली की मुलं पावसोबत अगदी फक्त त्याचा रसा रसाच घेतात आणि ती पूर्ण जी घट्ट भाजी असते ती खात नाही, अवॉइड करतात. म्हणून मी थोडंसं त्याला छान असं पातळसर करून घेतलेलं आहे. आता फ्रेश असे आपल्याला पाव घ्यायचे आहे, लादी पाव, आणि मुलांना जर तसेच आवडत असेल तर तसे सर्व करू शकतात, पण मी इथे जे आहे ते गरम करून घेते. कढईमध्ये तूप घालून घेतलेलं आहे आणि तूप घातल्यानंतर आपल्याला तिखट आवडत असेल तर तिखट ॲड करून आणि थोडीशी भाजी घालायची एक चमचा, आणि छान असे पाव त्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे. बघू शकता छान असे क्रिस्पी आपले पाव झालेले आहेत. यासोबतच आपण कोथिंबीर घालू शकतात वरूनच पावला, पण भाजी घातली की छान अशी चव येते आणि अजून जर आपल्याला स्पायसी हवे असेल तर तिखट ॲड करून घेऊ शकतात. तर छान अशी आपली ही पावभाजी अगदी रेडी आहे. वरून आपण कांदा, कोथिंबीर, टोमॅटो किंवा काकडी आपल्याला जे सलाद हवं असेल त्याच्यासोबत आपण हे सर्व करू शकतात. आणि छान वरून अशी तुपाची धार सोडून द्यायची किंवा बटर जर असेल तर बटर घालायचे आहे. तर अशी झटपट अशी आपली ही पावभाजी अगदी रेडी आहे आणि चव खरंच खूप छान झालेली आहे. आपण नक्की ट्राय करून बघा, मुलं अगदी आवडीने खातील आणि बाहेर जाण्याचा हट्ट करणार नाही. आणि नेहमी जर मटर किंवा गाजर अवेलेबल नसेल तर आपण आळस करतो, पण नक्की ट्राय करून बघा. आणि आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर छान असं भाजीवर मी इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे आणि छान क्रिस्पी पावसोबत आपण हे सर्व करून घेऊया. चला तर मग माझी जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.